Audio Jungle. Audio Jungle.
माननीय तहसीलदार साहेबांकडे आम्ही ज्यावेळी विचारणा करतो त्यावेळी ते शासनाच्या नियमावर बोट ठेवून शेतकऱ्यांना उत्तर दिलं जातं. मी काल दिवसभर माननीय तहसीलदार साहेबांना फोन करत होतो, पण तहसीलदार साहेबांनी माझा फोन पण उचलला नाही. तर माननीय तहसीलदार साहेबांनी आता कानाडोळा करू नका, शेतकरी प्रचंड सध्या देशभरामध्ये अतिवृष्टी सदृश्य परिस्थिती सगळीकडेच पाहायला मिळतंय. तसंच महाराष्ट्रामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाऊस होताना दिसतोय. आणि आज मी दक्षिण सोलापूर तालुका मंद्रुप या ठिकाणावरून मळसिद्ध शिवानंद मुगळे बोलतोय. खरं तर मागच्या कित्येक दिवसापासून मंद्रुपला साधारण 2 महिने झालं मोठ्या प्रमाणात पाऊस होत असताना देखील अतिवृष्टीमध्ये हे मंडळ समाविष्ट केलं जात नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळत नाही. माननीय तहसीलदार साहेबांकडे आम्ही ज्यावेळी विचारणा करतो त्यावेळी ते शासनाच्या नियमावर बोट ठेवून शेतकऱ्यांना उत्तर दिलं जातं. तर मला आपल्या माध्यमातून हेच सांगायचं आहे की मोठ्या प्रमाणात आज शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. शासन त्याच्या पद्धतीनं शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा आहे आणि या तालुक्याचे आमदार माननीय सुभाषबापू देशमुख साहेब देखील शेतकऱ्यांच्या पाठीशी आहेत. परंतु प्रशासन म्हणून काम करत असताना माननीय तहसीलदार साहेबांना मी विनंती करू इच्छितो, कारण काल आम्ही रात्रभर पाऊस होत असताना अकोले, मंद्रुप, मनगुळी, वांगी, वडकबाळ या गावामध्ये फिरत असताना त्या ठिकाणी काही लोकांना स्थलांतरित करून Vishnupant Deshpande English medium school या ठिकाणी आम्ही आणलेलं आहे. आणि मी माझ्या माध्यमातून जे त्या लोकांचं राहण्याची व्यवस्था असेल, जेवणाची व्यवस्था असेल मी करत आहे. परंतु काही शासन लेवलच्या गोष्टी असतात ते प्रशासनानं हाताळणं गरजेचं आहे. आज मंद्रुप मंडळामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला असताना देखील प्रशासनाच्या माध्यमातून कानाडोळा केला जात असल्यामुळं शेतकऱ्यामध्ये असंतोषाचं वातावरण आहे. तर मी आपल्या माध्यमातून त्यांना विनंती करू इच्छितो, आज आपण बघतोय हे जे आहे या ठिकाणी जे आपण उभा आहे कुंभार वस्तीच्या ठिकाणचा जो तलाव आहे, ज्याला कुंभार तलाव म्हणून आपण संबोधतो, त्या तलावामध्ये आज मोठ्या प्रमाणात पाऊस आलेला आहे. शेतकऱ्यांच्या घरामध्ये पर्यंत पाणी जात आहे. या तलावाची बांधणी करत असताना कॅचमेंट एरियाच्या माध्यमातून जे सांडपाणी सोडायला पाहिजे होते ते सांडपाण्याची व्यवस्था या ठिकाणी नाही आहे आणि ती व्यवस्था तात्काळ माननीय तहसीलदार साहेबांनी लक्ष घालून या तलावातून पाणी सोडलं पाहिजे. जर ह्या तलावातून पाणी सोडलं नाही तर पुढं बांध फुटून पाणी गावामध्ये शिरण्याची शक्यता आहे. पुढच्या शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होईल आणि अजून दिवसभरामध्ये किती पाणी येईल त्याचा अंदाज नाही आहे, कारण वर मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळे येळेगाव, कंदलगाव, मनगोळी या भागामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळं हे पाणी संपूर्ण झिरपून या ठिकाणीच येणार आहे, त्यामुळं पाण्यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. एकंदरीतच पाहिलं गेलं तर आता मंद्रुपमध्ये खट्टे वस्ती असेल, शेंडगे वस्ती असेल आणि कुरघोट रोडला बी असेल, बऱ्याचशा शेतकऱ्यांना स्वतःच्या घरातून बाहेर येऊन थांबावं लागत आहे. तर त्या ठिकाणी देखील काही कॅनलच्या माध्यमातून देखील पाणी मोठ्या प्रमाणात येत असल्यामुळं वरून पाऊस आहे, अशा कारणामुळं तिथल्या देखील शेतकऱ्यांशी संपर्क तुटलेला आहे. त्याही शेतकऱ्यांशी मी कॉन्टॅक्ट केलेला आहे, ते माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत. सगळ्या शेतकऱ्यांना मी माझ्या माध्यमातून आवाहन केलं, जिथं तुम्हाला स्वयंपाक करणं शक्य नाही आहे, जेवणं शक्य नाही आहे, राहणं शक्य नाही आहे, तर तुम्ही मला माझ्या माध्यमातून तुम्हाला काय मदत पाहिजे अशा प्रकारची मी विचारणा केलेलं आहे. समजा मी जेवणाची व्यवस्था करू शकतो, परंतु प्रशासनाच्या लेवलला जाऊन प्रशासनाने कुठले निर्णय घ्यावं हा तर प्रशासनाचा प्रश्न असल्या कारणानं मी माझ्या माध्यमातून माननीय तहसीलदार साहेबांना सांगेन की या ठिकाणी अतिवृष्टी झालेलीच आहे. तुम्ही सरासरी पाऊस आणि ते मोजणी, पावसाचे मोजणी यंत्र ह्या सगळ्या कारणाला फाटा देऊन सततचे 2 महिन्याचा पाऊस विचारात घेऊन तात्काळ शेतकऱ्यांच्या शेतामधील पिकांची पाहणी करावी, पंचनामे करावे आणि शेतकऱ्याला जास्तीत जास्त मदत मिळवून देण्यासाठी शासन स्तरावरून तुमच्या माध्यमातून पाठपुरावा होणं गरजेचं आहे. आणि माननीय तहसीलदार साहेबांना मी विनंती करतो, कारण काल ज्यावेळी मी नदीकाठी रात्री फिरत होतो, लोकांना ज्यावेळी आम्ही घेत होतो, तर मी काल दिवसभर माननीय तहसीलदार साहेबांना फोन करत होतो, पण तहसीलदार साहेबांनी माझा फोन पण उचलला नाही आहे. कारण ज्या लोकांना आम्ही विष्णुपंत देशपांडे इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये जेवण्यासाठी आणि राहण्याची व्यवस्था ठिकाणी केलेलं आहे, त्या ठिकाणी आम्हाला फिरता टॉयलेट पाहिजे होता, म्हणजे मुव्हेबल टॉयलेट पाहिजे होतं, कारण महिला मोठ्या प्रमाणात असल्या कारणानं त्यांची सुविधा व्हावं, शौचाची सुविधा व्हावं या दृष्टिकोनातून आम्ही त्यांना विनंती करत होतो. त्यावेळी माननीय APS साहेब मनोज पवार साहेबांना मी देखील फोन करून सांगितलं होतं की हे मदत मिळत आहे का बघा म्हणून. त्यांनी पण म्हटले की मी तहसीलदार साहेबांशी चर्चा करून आपण सगळ्यांनी मिळून काम करू, पण माननीय तहसीलदार साहेबांनी फोन उचलला नाही आणि रात्री 1-2 वाजेपर्यंत आम्ही त्यांना मदत कार्यामध्ये सगळे सहभागी झालेलो होतो. माझ्याबरोबर असंख्य मंद्रुपमधले मित्रमंडळी होते, अकोले मंद्रुपमधले काही लोक होते, मनगुळीचे, वांगीचे, वडकबाळचे, सगळे जे त्या त्या ठिकाणचे सगळे सामाजिक कार्यकर्ते आमच्याबरोबर सहभागी होते. तर माननीय तहसीलदार साहेबांनी आता कानाडोळा करू नका, शेतकरी प्रचंड अडचणीत आहे, तर तुम्ही प्रशासनाच्या लेवलनं तात्काळ तुम्ही या ठिकाणी येऊन या सगळ्या गोष्टीचे पंचनामा करावं. आणि मी ज्या ठिकाणी उभा आहे ते कुंभार तलाव जे आहे तिथला जो सांड आहे तो तात्काळ फोडून घ्यावा आणि तिथं कॅचमेंट एरियामध्ये फोडण्यासाठी जी यंत्रणा लागते तुमच्या स्तरावरून तात्काळ या ठिकाणी येऊन बघावं. आणि मंद्रुपमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडला असल्या कारणानं मंद्रुप मंडळातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीच्या ह्याच्यामध्ये समाविष्ट करून त्या लोकांचे तात्काळ पंचनामे करावे असं माझ्या माध्यमातून तुम्हाला मी विनंती करत आहे.